नवापूर भर दिवसा युनियन बँक ऑफ इंडियामध्ये पर्सला ब्लेड मारून पंचवीस हजारांची चोरी, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नवापूर शहरातील युनियन बँक ऑफ इंडियामध्ये एक महिला ग्राहक आपल्या खात्यातून पैसे काढून बँकेत व्यवहार करत असताना तिच्या पर्सला ब्लेड मारून दोन महिलांनी पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. संबंधित घटना ही बँकेच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारास नवापूर येथील युनियन बँक शाखेत यमुनाबाई सोबजी गावित, राहणार मोरथुवा, तालुका नवापूर येथील महिला आपल्या बँक खात्यातील रक्कम रुपये पंचवीस हजार काढून बाहेर येत असताना मागे उभ्या असलेल्या दोन महिलांनी ब्लेडच्या सहाय्याने पर्स कापून त्यातील पैसे चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या संदर्भात बँकेचे शाखा अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता बँकेचे शाखा अधिकारी गेल्या दहा पंधरा दिवसापासून बँक कामानिमित्त जुनागड येथे गेले आहेत. भरदिवसा युनियन बँक ऑफ इंडियामध्ये चोरी झाल्याने बँकेमधील सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
माझे नाव सोनाली सब्जीगाई. ही माझी आई आहे. आईचं नाव यमुनाबाई सब्जीगाई. आम्ही इथं पैसे काढायला आले होते घर बांधकामासाठी. आम्ही काढले आणि येत होते तेव्हा आताच दोन बायांनी पर्सला ब्लेडने कट मारली आणि आमचे पैसे काढून घेतले. तर पोलिसांना विनंती आहे की आमचे त्या चोरांना लवकर पकडावे आणि आमचे पैसे परत करावे, ही विनंती आहे आमची.
नवापूर पोलीस ठाण्यात यमुनाबाई सोबजी गावित यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी हेड कॉन्स्टेबल दादाभाई वाघ, नितीन नाईक यांनी भेट दिली. पुढील तपास नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वात हेड कॉन्स्टेबल दादाभाई वाघ, नितीन नाईक करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.